सुपर वेदालेक्स मित्रांनो, बघा आमच्या इथे हे अं, तुमचं नाव काय भाई?
विश्वनाथ नामदेव चौधरी.
विश्वनाथ नामदेव चौधरी हे आमच्याकडं सुरुवातीला याच्या गावामध्ये गेलतो मी, कारेगावमध्ये. त्याला ते टाचाचा आजार होता, चालता येत नस सुद्धा. फक्त त्याला मी एक डोस दिलता, हे आर्थोकेअर टॅबलेट दिल्या आणि पुन्हा हे ज्यूस दिलं आणि विशेष म्हणजे एक क्रीम लावायला दिली ती पहिल्यांदा, दुसरी आता दुसरीच द्यालो, निव्वळ टाचा दुखायला द्यायच्या. तर बघा मित्रांनो, एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. आता आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ. तुम्हाला पहिल्यांदा आम्ही डोस द्यायला कसं वाटला बरं ते डोस?
चांगला वाटला.
पन्नास टक्के तुम्हाला फरक पडला.
फरक पडला.
आता हे दुसरा डोस न्यायला आले आणि असाच एक पुन्हा एक डोस न्यावा लागेल तुम्हाला, तीन डोस पूर्ण करायचे, बरोबर आहे? आता हे तुम्हाला रिझल्ट आला, बरोबर? दुसऱ्यानं गुडघ्यासाठी वापरावं का नाही वापरावं?
वापर चांगला आहे.
बरं बरं
माझा रिझल्ट चांगला आहे.
तुमचा रिझल्ट चांगला आहे ना?
हा.
बरं बरं बरं. तर असं प्रत्येकानं वापरायला पाहिजे तुमचं म्हणणं आहे.
हो.
बरं बरं. सुपर वेदालेक्स.